हे आहे देखो बडी मरळ, सगळ्यात मोठी मरळ आहे. जिवंत चारा लावून आपण मासे धरणार आहोत या ट्रॅप लावून. हा बर्नीचा ट्रॅप आहे बघा मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. हे बारके लहान साईजचे चिलापी मासे आहे आणि वेगळे दुसरे प्रकारचे पण लहान साईजचे मासे आपण धरायला लागले. तर मित्रांनो, आपण हे मासे धरलेले आहे ट्रॅपमध्ये. ते धरून आपण एका स्पॉटवर जाणार आहे नदीच्या कडेला. तिथं दाखवतो मी खुटगळवर मासे कसं धरायचं जिवंत चारा लावून. टाकल्या टाकल्या हुक झाले बघा मित्रांनो मरळ. टाकल्याबरोबर लागलेलं आहे, चिंगळी लावून धरलेलं आहे बारीक मासा. त्याला आपण बारीक मासा धरून आणले आणि आत्ता आल्या आल्या बरोबर पहिल्या दोरीलाच काही सेकंदातच टाकल्या टाकल्या आपण मरळ बघून टाकलेलं आहे. असं नाही की आपण टाकून बसले, जिथं मरळ होते तिथं आपण टाकले. उसके बाद झूम करो.
मित्रांनो आता लागले, आता तुमच्या समोर टाकलं तो, जिथं मरळ आहे तिथं टाकलो आणि लागले. तरी पण आपण तीन धरलेला आहे. हाँ देखो बडी मरळ,
हम्म.
यहाँ देखो बडी मरळ. ऐसे होना क्या काढो. हे बघा मित्रांनो, हे आता चालूमध्ये मारलेले सगळ्यात मोठी मरळ आहे. कमीत कमी 1.5 किलोची मरळ आहे, 1.5 किलोची मरळ आहे बघा मित्रांनो.
हम्म. हा. दिसत.
स्टॉप करा.